Jarange Patil आपले आंदोलन अजूनही ठाम आहे की जोपर्यंत अध्यादेश लागू होत नाही आणि तो उद्यापासून लागू करावा आणि तोपर्यंत मी आंदोलन सुरूच ठेवणार आहे.
तर प्रश्न माझं म्हणणं असं एक लक्षात घ्या की त्यांनी एक आंदोलन उभं केलेलं आहे त्या ह्याच्यामध्ये, आणि आज मलाही असं वाटते त्याच्यामध्ये की गरीब मराठा जो आहे, जी अवस्था झालेली आहे त्या अवस्थेला बघत असताना कदाचित ह्यांनी ॲग्रिकल्चरला जर सपोर्ट केला असता आणि ते प्रायव्हेट सेक्टरमध्ये आणलं नसतं तर कदाचित ही मागणी आली नसती.
नक्की काय चालू आहे जरांगे पाटलांचं, म्हणजे त्यांचा कोणी?
आज असं झालं की शेतीमध्ये सुद्धा काही नाही आणि सर्व्हिसमध्ये सुद्धा काही नाही आहे. त्याच्यामुळे उपाशी पोटी असणारा माणूस जे मिळेल त्याच्यासाठी आहे आणि त्याच्यामुळे जरांगे पाटील जे आहेत हे त्यांच्या ह्याच्यावरती ठाम राहणार का का आज त्यांनी 20 लाख लोकं मुंबईत उतरवली ना, आज त्याला उत्तर त्यांना द्यायचं आहे.
आज तेच महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे मराठा नेते म्हणून समोर आले,
मी असं म्हणेन की त्यांच्यानंतर Eknath Shinde आलेत,
बाकी कोण नाही.
बाकी दुसरं सगळे झोपलेत,
अजित पवार भाजपला फटका बसला.
बसलाच तो. Thank you. चल.